थोर समाज सुधारक तथा जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे संस्थापक स्वर्गीय जनार्दन भगत यांच्या 36व्या पुण्यतिथीनिमित्त संस्थेच्या पनवेल येथील भागुबाई चांगू ठाकूर लॉ कॉलेजमध्ये अभिवादन सभा आयोजित करण्यात आली होती. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी जनार्दन भगत यांच्या संबंधित आठवणींना उजाळा दिला. तसेच कॉलेजमधील विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त अशा सेवा सुविधांचा प्रारंभ आज करण्यात आला. तर आयोजित कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्राचार्य सानवी देशमुख यांनी केले.
एक गोष्ट अशी आहे की प्रत्येकाच्या मागे कोण ना कोणतरी गॉडफादर असतो, त्याचबरोबर तो घडतो त्यावेळेला काहीतरी एक पार्श्वभूमी असते. तशी मी जो राम ठाकूरचा रामशेठ ठाकूर झालो किंवा शिक्षण क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात, विविध क्षेत्रामध्ये जी प्रगती केली किंवा मला नाव मिळालं, त्याच्याकरता पहिली गोष्ट आहे माझ्यावर झालेले संस्कार. माझे आई वडील, त्यांची भक्तिभावाची कल्पना, रोज सकाळी काकड आरती, घरांची अंगणाची सर्व साफसफाई, ह्या अतिशय साध्या सोप्या गोष्टी, पण त्या आपल्या मनावर परिणाम होऊन जातात. नंतर शाळेत शिकत असताना कर्मवीर अण्णांचं रयत शिक्षण संस्था आली, त्या संस्थेचं उपकार आपल्यावर झालेले आहेत. त्यांनी दिलेलं वळण जे आम्हाला मिळालं ते वळण फार झालं, पण ती संस्था आणण्याकरता सुद्धा दिबा पाटील, ND Patil आणि जनार्दन भगत साहेब जे माझे सासरे म्हणून नंतर झाले, तर ते त्यांचं फार मोलाचं कर्तव्य आहे. कारण त्या काळात आजच्या दिवसामध्ये आपल्याकडं म्हणजे 100, 500, लाख, 5 लाख, 10 लाख असं काहीच वाटत नाही, पण त्यावेळेला एक एक रुपया सुद्धा मिळणं फार मोठं अवघड होतं. त्यावेळेला मग पैसे नसतील तर भात जमा करा आणि त्याच्यातून काय करा, लोकांची म्हणजे मेहनत, अंगवळण म्हणजे म्हणतो ना, अंग मेहनत, ते अंग मेहनत करत शाळेची इमारत बांधा. तर अशा प्रकारे करून त्या शाळा चालल्या होत्या. पण हे सगळं घडवून आणण्याचं काम ते जनार्दन भगतान साहेबांनी केलं. माझ्या आयुष्यात थोडक्यातच झालं तर आपल्याला आमचे कर्मवीर अण्णा भाऊराव पाटील, ते जनार्दन भगत किंवा बाकी याच्यामध्ये संघर्षाच्या बाबतीत राजकारणामध्ये दिवा पाटलांचं नाव घ्यावं लागेल की त्यांनी सुद्धा लोकांच्या हक्काकरता भांडण्याचं दिलं. तर आपल्याला कसल्याही पर्वा न करताना, माझं काय होईल विचार न करताना त्यांनी जे तत्व धरलं की नाही, हे आमचा हक्क आहे, तर मला मिळालाच पाहिजे. म्हणजे अशा प्रकारे विविध थोर व्यक्तींचं झालं. मग आई वडिलांनी शाळेत कसं तरी आम्हाला शिकवलं, खाया प्यायला नव्हतं. आता मी सांगितलं तुम्हाला नवल वाटेल, पण मी ज्यावेळी हायस्कूलमध्ये शिकत होतो त्यावेळी मी मत्स्यावर जात होतो. मला 8 आणे मजुरी मिळत होती.
त्याच्यानंतर मी रेल्वेच्या कामावर जात होतो. गव्हाण फाटाचा आपला आहे, तिथं रेल्वे पनवेलवरून रेल्वेचं काम चाललं होतं. मला 1 रुपये मजुरी मिळालेली होती. पाण्याचा हंडा डोक्यावर घेऊन मी 2-2.5 किलोमीटर म्हणजे शिवाजीनगरवरून का तिथे 2064ला मी सातवी इयत्ता झाला त्याला ते शिवाने वसवलं. तर तिथून राटबाग म्हणून शेलघरच्या पलीकडे आहे, तिथं पाण्याचे हंडे घेऊन आईच्या बरोबर राटबावरून पाणी आणत होतं. डोक्यावर पाणी आणणं, फाटी आणणं, ही सगळी कामं केली. आणि एक महत्वाचं गोष्ट सांगतोय की त्यावेळेला मका यायचा अमेरिकेवरनं, गव्हाचे ते बाहेरून येत होतं. ते आलेली जहाजं असतील ती जहाजामध्ये खाली करताना एका बार्जमध्ये भरला जायचा आणि बार्जमध्ये भरलेला तो गहू ज्या खाली व्हायचा आणि उरलेलं ते बार्ज जी साफ केली खाली टाकलं जातं गहू. ते गहू ते आपण मागायला गेलो आम्ही देत नव्हते, पण ते काय करते समुद्रात टाकत होते. शेवटी उरलेलं असेल ना ते. आणि आमचे त्या छोटी छोटी मचवे होते, आम्ही मचवे म्हणजे 2 ब्रास रेती वाहून यायचे मचवे, 2-3 ब्रासचे. तर तेव्हा आम्ही तिथे जात होतो आणि त्यांनी टाकलेलं आम्ही घ्यायला गेलो, घेत नव्हते. त्यांचं टाकून झालं की बाज बाजूला निघाली, डुबकी मारून ते आपण गहू काढायचं, मचव्यात आणायचं. खरं तर ते काळं माती खत ज्या खात म्हणतो ना आपण, तशा प्रकारचं असेल तर ते सुद्धा तिथे त्या वेळेला आम्ही गोळा करून मचव्यात भरून आणून घरी आणत होतो, धुवत होतो, वाळवत होतो 2 दिवस 3 दिवस. आणि त्याच्या चपात्या कधी कधी त्याला वासही मारत होता, पण आम्ही चपात्या त्या खात होत्या. जे लहानपणाचे दिवस जे आहेत हे जर सांगायचं झालं ना आपल्याला, ते अशा प्रकारचे आहेत. पण ठीक आहे, त्याच्यातूनही आई वडिलांचं वळण, भगतसाहेबांची आदर्श यांचं कर्मवीरांचं, त्यामुळे शिकण्याची जिद्द सोडली नाही. आम्ही काही असलं, काही वाटेला आलं, कष्ट कमाड कष्ट आलं तरी शिकण्याची जिद्द सोडली नाही. आणि अण्णांनी ज्याला म्हणतो आपण कमवा आणि शिकाव योजना जी होती यावर आणलं, तर त्याच्यातून तोही धडा आम्हाला मिळालेला होता. आणि त्याच्यामुळं पैटी देशमुख आम्ही सर्वांनी ऐकून घेतलं. इतिहास फार मोठा आहे, 2 खंड द्यायला पुस्तकाचे, इतकं मोठं आहे. पण त्या ह्या सगळ्यातून ही जिद्द शिकण्याची, धाडस आणि आईवडिलांचं वळण, समाजातले चांगले माणसांचं घेतलेले धडे, आणि त्याच्यामुळं आयुष्यात जे काय व्हायचं ते थोडं बहुत यशस्वी झालं असं मला वाटतं.
कॅमेरा पर्सन साईश मडवी सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Panvel.